अहमदाबाद विमान दुर्घटना प्रकरणी उच्चस्तरीय समितीची स्थापना, प्रमाणित कार्यपद्धती तयार करण्यावरही राहणार भर. घटनास्थळी एका इमारतीच्या छतावर विमानाचा ब्लॅक बॉक्स सापडला, तपासाला वेग, अपघाताच्या आधीची तांत्रिक माहिती मिळवण्यास होणार मोठी मदत. इस्रायल इराण संघर्ष चिघळला, इराणनं इस्रायलवर डागली 100हून अधिक बॅलिस्टिक क्षेपणास्त्र, बहुतांश क्षेपणास्त्र हवेतच निकामी केल्याचा इस्रायलचा दावा. पश्चिम आशियातल्या परिस्थितीबद्दल इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांची पंतप्रधान मोदी यांच्याशी चर्चा, या प्रदेशात शांतता आणि स्थैर्य राखण्यासाठीची गरज मोदींनी केली व्यक्त. देशात पुढील अनेक महिन्यांकरता पुरेसं इंधन उपलब्ध, केंद्रीय पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंह पुरी यांची माहिती. केंद्रीय आयुष मंत्रालयाद्वारे दिल्लीत योग कनेक्ट 2025 या जागतिक परिषदेचं आयोजन. योग आपल्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग व्हावा, केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव. मुंबई रायझिंग कार्यक्रमात 5 नामांकित आंतरराष्ट्रीय विद्यापीठांना मुंबई आणि नवी मुंबई परिसरात शाखा उपलब्ध करण्यासाठी इरादापत्र प्रदान. आषाढी पालखी सोहळ्यात वारकऱ्यांसाठी आवश्यक सुविधांची तातडीनं पूर्तता करण्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे प्रशासनाला निर्देश. आणि राज्यातल्या शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी समिती स्थापन केली जाईल, अशी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती.